कोणताही ट्रेड घेताना माझ्याकडे तीन प्रश्नांची उत्तर हवीत. पहिला प्रश्न, कोणत्या स्टॉक्समध्ये लॉंग पोझिशन घ्यायला हवी किंवा कोणत्या स्टॉक्समध्ये शॉर्ट पोझिशन घ्यायला हवी. दुसरा प्रश्न, ज्या स्टॉक्समध्ये मी लॉंग किंवा शॉर्ट पोझिशन घेणार आहे ती पोझिशन नेमकी कोणत्या प्राईसला घ्यायला हवी. तिसरा प्रश्न, ज्या स्टॉकमध्ये मी लॉंग जाणार आहे किंवा ज्या प्राईसला मी लॉंग जाणार आहे किंवा शॉर्ट जाणार आहे, तर लॉंग जाताना किंवा शॉर्ट जाताना वेळ योग्य आहे का नाही. ह्या तीन प्रश्नांची उत्तरं जोपर्यंत माझ्याकडे नाहीत तोपर्यंत मी ट्रेड घ्यायला नाही पाहिजे. तर ह्या तीन प्रश्नांची उत्तरं मिळवण्यासाठी तुम्ही तुमची ट्रेडिंग सिस्टीम स्वतः डेव्हलप करू शकता. पहिल्या प्रश्नाचं उत्तर मिळतं तुम्हाला ट्रेंडच्या ॲनालिसिसमधून. तुम्हाला असा काहीतरी पाहिजे की जो ट्रेंड सांगेल. याचा अर्थ काय, तर प्राइस वर चालली आहे का प्राइस खाली चालली आहे असं सांगणारं काहीतरी इन्स्ट्रुमेंट पाहिजे. दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला मिळेल प्राइस ॲक्शनमधून. प्राइस ॲक्शन तुम्हाला सांगेल की ज्या स्टॉकमध्ये तुम्हाला लॉंग पोझिशन घ्यायची आहे किंवा शॉर्ट पोझिशन घ्यायची आहे त्याची प्राइस योग्य आहे का नाही. तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला मिळतं मोमेंटममधनं. मोमेंटम तुम्हाला योग्य वेळ आली आहे का नाही हे सांगेल. तुम्ही जेव्हा एंट्री घेणार आहात लॉंग पोझिशन किंवा शॉर्ट पोझिशनमध्ये, तेव्हा तुम्ही एंट्री घेतल्यानंतर तुम्हाला त्या स्टॉकमध्ये मोमेंटम पाहिजे. मोमेंटम म्हणजे काय, तर प्राइस जर का वर जात असेल तर वर जाण्याचा स्पीड किंवा प्राइस जर का खाली जात असेल तर खाली जाण्याचा स्पीड. या तिन्ही गोष्टी जर का तुम्ही तुमच्या ट्रेडिंग सिस्टीममध्ये आणल्या तर तुम्ही एक चांगली ट्रेडिंग सिस्टीम डेव्हलप करू शकता.
शेअर मार्केटचे असेच नवीन नवीन व्हिडिओज बघण्यासाठी हा व्हिडिओ लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी शेअर देखील करा. धन्यवाद.